हॅलो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. हे बघा, आता माझी सकाळी सुरुवात झालेली आहे. रियांशीचा सुरुवात म्हणजे 10 वाजले तरी पण गुड मॉर्निंग करते. टिफिन भरायचा होता, सकाळची खूप घाई होती. रियांशीचा टिफिन बघा आज तुम्ही. तिला मखाणे, चपाती, भाजी आणि तिला अजून लिंबू सरबत हवा झाला. त्याच्यात मखाणे दिले. मखाणे खूप पौष्टिक असतात. दुसरा खाऊ तिला कसे कुरकुरे वगैरे हवे असतात, त्याच्याविषयी मी मखाणे दिले त्याच्यात. हे बघा, असे थोडंसं एक चमचा तूप टाकायचा आणि भाजून घ्यायचे. ते नरम असतात ना, म्हणून असे एकदम छान होतात बघा, कुरकुरीत होतात असे. आणि याच्यात भाजी, एक टिफिनमध्ये चपाती, असे तिचे 3 टिफिन. आणि मखाणे मुलांना द्यायचे. मी काय केलं, तव्यावर थोडंसं तूप टाकलं एक चमचा, त्याच्यात असं भाजून घेतलं, म्हणजे असं बारीक गॅसवर. आणि तिने लिंबू सरबत बनवून एक हे ठेवले, ही बॉटल जाताना घेऊन जायला. तिला किती डबे पाहिजे त्याचा काय प्रश्नच नाही. ती बघा तयार झाली. बाबू गुड मॉर्निंग कर.
Good morning.
इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. Good morning. <laughs> लिंबू सरबत दाखव तुझा, तू बनवलेला. तिने स्वतःच बनवलं आणि स्वतःच घेऊन चालले. तिला असे छोटे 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 डबे पाहिजे असतात, पण मी भाजी चपाती कंपल्सरी देते म्हणून ती जरा हे करते. असं तिचा आता टायमिंग 11:40ला तिची बस येईल, म्हणून म्हटलं ह्यांना ह्यांच्याशी बोलते. यांची काय टिफिनला घेतलाच. असे 2-3 टिफिन झाले. हे मला पण मी भाजून घेतले थोडेसे तुपात, त्यांना पण दिले. कारण काय मखाणे खूप आपल्याला पौष्टिक असतात.
मध्ये आहे मकाने.
घे घे सगळे, पण तुपामध्ये ना बारीक गॅसवर ते भाजून घ्यायचे. असं ती त्याच्या टिफिनची बॅगच आहे. हे बघ कशी खाते ती.
मला आवडते ते,
दाखव, बोल जरासं.
मला ते आवडतात म्हणून मी खूप सारं खाते. आणि तुम्हाला वाटत असेल हा ज्यूस नाही आहे, हा दूध आहे. नाही, मी एकदा गेलेली कुठेतरी, मधून तिकडे मला भेटलेला. मम्मा, मी पासपोर्ट काढायला दिलेली, मम्माने याला हे दिलेलं, म्हणून मी ह्याच्यामध्ये लिंबू पाणी बनवून जाते.
बॉटल ज्यूसची आहे. बसमध्ये गरमी होते ना.
हा, बसमध्ये खूप गरमी होते.
अगं थांब, पडला असता माझा मोबाईल आता.
यांना पण दिले. यांचा नाश्ता झाला, पण थोडीशी प्लेटमध्ये मी मखाणे दिले. असं ना, असं थोडेसे आपले एक प्लेटमध्ये असे मखाणे हिला खूप आवडतात. ती प्रत्येकाच्या पुढ्यातले घेऊन घेऊन खाते असं. हे बघा, ह्यांना पण दिले थोडेसे. मी रोज थोडेसे तरी फ्राय करते आणि प्रत्येकाला असे, आम्ही तिघंच असतो, आम्हाला तिघांना असे थोडे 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 घेते. चल, रियांची बस येईल हा, रियांची तिची बस येईल आता.
हा हा बाई हा.
आज माझा स्वयंपाक झालेला आहे. स्वयंपाक म्हणजे आता वरण भात करायचा आहे, बघू आता. चपात्या झालेल्या आहेत. कोण चपात्या बोलतात, कोण पोळ्या बोलतात. आणि इथे ना मी असं ह्या शेंगा आणि हे बघ, शेवग्याच्या शेंगा आणि बटाटा असं रस्सा भाजी केलेली आहे अशी मस्त. आमच्या असं सुकं नाही, अशी रस्सा भाजी पाहिजे असते, ती मी भाजी केलेली आहे. ही रियांची खाऊन गेली. सगळं पसारा पडलेला आहे. हिला आता सोडल्याशिवाय मी काहीच करणार नाही. चल.
आई, माझी बॉटल दे.
बॉटल भरायची आण, बॉटल आण, बॉटल आण.
आई, दूर भर, आई खूप गार झाली.
जा भर जा. आमची सकाळची ना घाई असते. भरून घेऊन ये बॉटल.
आई, हे नाही दाखवलं त्यांना?
काय?
न्यू बनवलं आपण.
अरे हो, ती म्हणते की आम्ही हे बनवलं, आमचं ना हे सगळं ओपन होतं असं. हे हे बघा, ह्या ट्रॉल्या बनवल्या परवा, म्हणून तर मी व्हिडिओ काढला नव्हता. हे बघा, पूर्ण अशा असं मस्तपैकी अशा ट्रॉल्या बनवल्या.
आणि हे दाखव ना.
अगं बॉटल दोघं, टाईम झालाय बसचा. हे मी नंतर पण दाखवू शकते. अशा अशा ट्रॉल्या बनवल्या. हे बघा. आणि सिलेंडरला इथे हे करायचं आहे, ते नंतर करेल. हे पाईप तिथून घ्यायचं आहे. इथे मी असं हे सिलेंडरच्या आतमध्ये, आता अजून पाईपलाईन नाही आमच्या बिल्डिंगला आहे, पण इथे आमच्याकडे नाही आहे. तर ती पाईपलाईन असती ना, मला हा पण असं डबे ठेवायला मला भेटलं असतं. मला डबे तांदळाचे, तांदळाचे नाही, तांदूळ माझे गोणीतच असतात, पण पिठाचे डबे मग मी असे इथे माझ्या स्टँडवर खाली ठेवले. इथे डबे काय करणार, पर साखरेची बरणी इथे अशी इथे ठेवले. मग आपण कसं करणार ना दुसरं, म्हणून मी हे करून घेतलं. या ट्रॉल्यांचं काम छान झालं. हे बघा ना, सगळा पसारा उघडा दिसायचा. चल चल, सगळा पसारा आतमध्ये गेला.
आता सगळा पसारा आत्ता मी केला.
रियांशी बोलते. तर बॉटल घे. मी रियांशीला सोडायला खाली जाते. मी आता नंतर बोलते. चल, हे चल, झालं शूज बघ. तिचा व्हाईट शूज आहेत, ग्रीन ड्रेसवर व्हाईट शूज आहेत. आता पीटीचं आहे ना तिचं, म्हणून.
किती वाजले बघू दे, नाही तर बस येऊन, बसवाले काय करतात 11:40 आपल्याकडून 38 झाले का, 42ला येते बस. म्हणजे मी 2 मिनटं आधी निघते, कारण का ती गेटवरच येते, मग काय प्रश्नच येत नाही. काय
मला थोडं श्वास पण घेऊ दे.
आणि हे शूज पुस ना,
खाऊ दे. घाणच होणार आहे तसं पण मातीमध्ये.
बाहेर शूज घालते ती. शूज पुसलेच पण नाही बाबू,
खाऊ दे. मातीमध्ये आता घाण होणार आहे.
मग ते मातीमध्ये घाणच होणार आहेत ना.
सॅटर्डे संडे आरामशीर त्याच्यासोबत खेळू दे.
आ काय तिचं विचारूच नका.
सॅटर्डे संडे आरामशीर त्याच्यासोबत
चला तर मग मी रियांशीला आता खाली खाली काय मी व्हिडिओ काढणार नाही, सोडायला जाते. आणि आता इथे कुठेतरी मोबाईल ठेवते. चल चल बाय बाय करीते.
गाई.
चल मी आता व्हिडिओ पण बंद हे करते. ठीक आहे, बॅग लाव, बॅग लाव, चल चल बस येईल. आणि लिफ्ट दाब जा, आमची एक लिफ्ट बंद आहे आज, काय माहिती नाही काय प्रॉब्लेम झाला आहे लिफ्टचा.
आणि मी चालत चालत चालली.
ए काय वेळ लागला काय 13 माळ्यावर चालत जायला, म्हणजे मी चालत जाते तिथे, काय वेळ करते, चालत कशी जाणार ती. हे कशाला शूज खाली पाडलेस? लिफ्ट दाब, लिफ्ट दाब तिकडची.
अरे मी चुकून ते
अगं लिफ्ट उशिरा आली तर तिकडून दाब. एक लिफ्ट बंद आहे आमची, माहिती नाही काय झालंय ते. पण काय मग एका लिफ्टमध्ये मग उशीर होतो ना, कधी कधी 5 मिनटं उभं राहावं लागतं. तोपर्यंत बस आमची येऊन जाते.
जाऊन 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 आणि स्कूलमध्ये जाते.
काय अजून 4वरच आहे, 13वर कधी यावी?
4 5 6 7
दिसते तुमची 4वरच आहे लिफ्ट.
7 7 8 8 9 9
कुठे ग लिफ्टचं हे? आता 8वर आहे. अशी यायला वेळ लागतो आणि खाली कोणी हे करून ठेवलं की आम्ही वरच अडकलो.
9 10 10
तो म्हणतो आमची बस येऊन जाते, म्हणून वांदे होतात.
11 11 12 12
आली 13वर.
13 13 आल्या.
आली आली. चला रे, चला बाय बाय कर, लिफ्टमधून बाय बाय कर.
बाय.
बाय. चला मी पण बाय बाय, आतमध्ये जाते. चला बाय बाय.